शिवानी विष्णू आणि ब्रह्मा, ब्रह्मा आणि विष्णू यांचं भांडण मिटवण्यासाठी जे रूप धारण केलं, शिव म्हणजे निर्गुण निराकार आहेत, मात्र ते सगुण साकारामध्ये आले. ते त्यांचं सगुण साकारातील रूप म्हणजेच महादेव आहे.
गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
शिव जे आहेत सर्वव्यापी ब्रह्म, त्याविषयी आपण थोडा वेळ बोलूया. श्री स्वामी समर्थ. हे विश्व जे आकाराला आलं आहे, हे विश्व जे आकाराला आलं आहे किंवा दृश्य होतंय, त्याचं उपादान आणि निमित्त कारण दोन्ही हे ब्रह्मच आहे, ब्रह्मच आहे. आणि या ब्रह्माचं जो दुसरं नाव शिव आहे, या ब्रह्माचं दुसरं नाव शिव आहे. शिव म्हणजे कल्याण स्वरूप, कल्याण करणारे. आणि या शिवांपासूनच या शिवांपासूनच प्रकृती आणि पुरुष उत्पन्न झाले आणि त्यांचा संग होऊनच हे जग, हे विश्व, ही प्रकृती व्यक्त झाली आहे. त्यामध्ये पुरुष जो आहे त्याला वेद वेदांत जाणणारे जे जाणकार आहेत ते त्या पुरुषालाच विष्णू म्हणतात आणि त्या प्रकृतीला माया म्हणतात, त्या प्रकृतीला माया म्हणतात. तर हे प्रकृती आणि पुरुष, विष्णू आणि माया, शिवजींचं जे त्रिशूल आहे त्या त्रिशूलावर असलेल्या पंचक्रोशी काशी या अत्यंत पवित्र स्थानावर या दोघांनी एकत्र येऊन एक होऊन, दोघांनी प्रकृती पुरुष विष्णू आणि माया याने एकत्र येऊन एक होऊन तप आचरलं, तप आचरलं. आणि विष्णू जे आहेत त्यांच्या हर्षाने, त्यांच्या आनंदाने त्या संपूर्ण स्थानावर जल निर्माण झालं आणि संपूर्ण विश्व जे आहे ते जलाने व्याप्त झालं. आणि त्यावेळेला त्या विष्णूंनी काय केलं, त्या जलामध्येच त्याने निद्रा घेतली, त्या जलामध्येच त्याने निद्रा घेतली, ते निद्रिस्त झाले. म्हणून सर्व ऋषीमुनींनी त्यांना नारायण हे नाम दिलं, नारायण. आणि जी माया आहे तिला नारायणी असं म्हटलं. आणि त्या विष्णूच्या नाभिकमलामध्ये, त्या विष्णूच्या नाभिकमलामध्ये ब्रह्माची उत्पत्ती झाली.
मात्र ब्रह्मांना कळलंच नाही, अरे आपली उत्पत्ती कशी झाली, आपला उत्पत्तीकर्ता कोण आहे? म्हणजेच काय, तर त्या सनातन विष्णूला त्या ब्रह्माने जाणलं नाही, म्हणून त्याने अनेक वर्ष तप आचरलं आणि तप आचरण केल्यानंतर त्याला ब्रह्माला विष्णूच्या स्वरूपाचं ज्ञान झालं. मात्र त्यानंतर सुद्धा त्या ब्रह्मामध्ये आणि विष्णूमध्ये द्वंद्व निर्माण झालं, त्यांचं भांडण लागलं, तू श्रेष्ठ की मी श्रेष्ठ, तू श्रेष्ठ की मी श्रेष्ठ, असं भांडण लागलं. आणि ते भांडण शमवण्यासाठी शिवानी तिथे उपस्थित होऊन तिथे जे रूप धारण करून ते तिथे उपस्थित झाले आणि त्या दोघांचं भांडण त्यांनी शमवलं, ते त्यांच्या रूपाचं प्रदर्शन म्हणजेच त्यांचा अवतार, त्यांचं रूप हे महादेव या नामाने प्रसिद्ध झालं. महादेव कोण आहेत? तर शिवानी विष्णू आणि ब्रह्मा, ब्रह्मा आणि विष्णू यांचं भांडण मिटवण्यासाठी जे रूप धारण केलं, शिव म्हणजे निर्गुण निराकार आहेत, मात्र ते सगुण साकारामध्ये आले, ते त्यांचं सगुण साकारातील रूप म्हणजेच महादेव आहे. आणि त्यांचं भांडण मिटवलं. आणि नंतर शिवजी काय म्हणाले, महादेव काय म्हणाले की भविष्यामध्ये भविष्यामध्ये मी रुद्ररूप धारण करून कपोलातून उत्पन्न होईन, रुद्ररूप धारण करून कपोलातून उत्पन्न होईल. आता कपोल हा जो संस्कृत शब्द आहे, कपोल हा संस्कृत शब्द आहे, त्याचा वाच्यार्थ जो आहे, वाच्यार्थ तो आहे गाल. गाल इंग्रजीमध्ये त्याला चिक म्हणतात. मात्र त्याचा दुसरा अर्थ असाही आहे की ज्याला कोणताही आधार नाही असा. आपण म्हणतो ना कपोल कल्पित, आपण निराधार आहे रे, त्याचं पूर्ण कपोल कल्पित आहे, तो काय पण आपलं मनातलं सांगतोय. तसंच ज्याचा कोणताही आधार नसेल, आधाराशिवाय उत्पन्न झालेला अवतार म्हणजेच शिवजींचा रुद्र अवतार आहे. आणि रुद्राचंच आपण सगळे पूजन करत असतो, रुद्राचंच पूजन करत असतो. तर शिवांचा महादेव अवतार म्हणजे विष्णू आणि ब्रह्माचं भांडण मिटवण्यासाठी केलेला. त्यानंतर त्याने रुद्र अवतार कशासाठी धारण केला, तर सर्व जीवांवर अनुग्रह म्हणजे कृपा करण्यासाठी. सर्व जीवांवर कृपा करण्यासाठी रुद्र अवतार आहे. आणि म्हणून आपण सगळे रुद्राचं पूजन करतो. आपण जे पूजन करतो शिव म्हणून, ते सगळे रुद्राचंच पूजन करत असतो.